आज पुणे महानगरपालिकेचे आपले आयुक्त नवलकिशोर रावजी यांनी आज आपल्या वाघोली गावामध्ये भेट दिली आणि नुसती भेट नाही दिली तर ज्या ज्या ठिकाणी खरं तर जे काही प्रश्न प्रलंबित आहेत किंवा अडचणी आहेत, रस्त्याचे असतील, ड्रेनचे असतील किंवा पाण्याच्या घनकचरा व्यवस्थापनचे असतील, या सगळ्या ठिकाणी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. आणि वाघोली गाव महानगरपालिकेत गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी जो नियोजनबद्ध विकासाच्या माध्यमातून वाघोली गाव पुढं जायला पाहिजे होतं, परंतु ते काही त्या ठिकाणी झालं नाही किंवा हे प्रश्न प्रलंबित जसेच्या तसे राहिले. आज पाऊस काळ आला की आपण पाहतो की सोसायट्यांनी पाणी जातं आहे, रस्त्याचे रस्ते बंद होत आहेत, अनेक सोसायट्यांचं पाणी देखील रस्त्यावरती येतं आहे. तर ही सगळी पाहणी आज आयुक्त साहेब वगैरे आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि आता लवकरच आयुक्त साहेबांनी पण त्या पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत की याच्यावरती लवकरात लवकर जे काही प्रश्न प्रलंबित असतील, अडवणूक केलेली असतील तर त्याच्यावरती त्या संबंधित शेतकरी असतील किंवा कोण ग्रामस्थ असतील किंवा अजून काही त्यात कायदेशीर काही अडचणी असतील तर त्या लवकरच दूर करून ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावे. आणि निश्चितपणे एक चांगली सकारात्मक चर्चा आणि एक सकारात्मक दौरा आयुक्त साहेबांचा या ठिकाणी झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे वाघोली गावामध्ये जे आता अडीअडचणी आहेत त्यातले काही प्रश्न निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर सोडवले जातील.
एकंदरीत निधी किती उपलब्ध झाला आपल्याला आता सध्या?
नाही, आता पहिले PMCने 25 कोटी रुपये आपल्याला याला दिलेले आहेत ड्रेनेजसाठी आणि आता जी काही तरतूद होईल तर निश्चितपणे ते आता सगळीजण बसून एका मिटिंगमध्ये की पुढं कुठल्या रस्त्यावरती किती, ड्रेनेजवर किती आणि कुठल्या परिसरामध्ये त्या निधीची त्या ठिकाणी उपलब्धता केलेली नाही त्याच्यावरती पण आता सगळी एस्टिमेट वगैरे तयार करून आणि त्याचा DPR पण तयार केलेला आहे आपण. फक्त आता आयुक्त साहेबांची भेट झाली, याच्यानंतर आणखीन त्याच्यामध्ये निधीची उपलब्धता होईल.
आबा, कामं होत नाहीये, म्हणजे टेंडर निघतं, काम चालू होतं, पण परत ते काम थांबतं, अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात, असं वाटत नाही का तुम्हाला वेळेत काम होत?
आता निश्चितपणे अधिकाऱ्यांचं पण दुर्लक्ष याच्यासाठीच आता आयुक्त साहेबांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत की 2 महिन्यामध्ये जर काम झालं नाही तर संबंधित अधिकाऱ्यांनी राजीनामा घेऊन माझ्याकडे यायचं, अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. आणि नुसतं अधिकाऱ्यांनाही दोष देण्यात अर्थ नाही, तर काही स्थानिक पण अडचणी आहेत. शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावं लागेल, त्यांना TDR असेल त्यांची जागा जाते, त्यांनाही TDRचा मोबदला PMCच्या माध्यमातून दिला गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे थोडासा विलंब होतोय, पण निश्चितपणे त्यात मार्ग निघून ही कामं लवकरात लवकर मार्गी लागतील.
एक 8-10 दिवसात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची पण व्हिजिट आहे असं कळतंय.
दादांची पण व्हिजिट या ठिकाणी आहे. ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आता आपण पाहतोय की आपलं जवळपास जो आपला 60 किलोमीटरचा फ्लायओव्हर आहे त्याचं देखील टेंडर पूर्ण झालेलं आहे आणि त्याची पूर्तता पण झालेली आहे, सर्व्हिसचं काम चालू झालेलं आहे, मेट्रो पण येते. आणि हे 2 RP road जे नगर रोडला जे वाघोलीतले आपले जो RP road आहेत तर आणि एक नदीकाठचा एक रोड लोहगाव, हे जे रोड आहेत महत्त्वाचे तर निश्चितपणे त्याच्यावरती देखील आपण पुणे महानगरपालिकेकडनं काम करतोय. मग IV estate, Bakur road, Kistan road, Rawalwadi, त्या ठिकाणी फुलमाळा रोडवरती देखील आज पाहणी केली, लोहगाव रोड असेल, उबाळेनगरचा परिसर असेल, पलीकडे चोखेदानीचा परिसर असेल, या सगळ्याच विषयावरती आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या यांचं मग कचऱ्याचा असू द्या, ड्रेनेजचा असू द्या, सगळ्यांचा DPR त्याची पाहणी झालेली आणि त्याच्यावर आता निधीच्या माध्यमातून तरतूद करून त्याच्यात पुढं जाता येईल सगळ्यांना.
आज तुम्ही नागरिकांचा रोष अनुभवला, तुम्ही आयुक्त म्हणून होता, किंवा नागरिकांनी गाडी अडवली, काय म्हणजे नागरिकांची भूमिका योग्य काय असं तुम्हाला वाटतं?
आता नागरिकांची भूमिका म्हणजे एवढ्या वर्ष झालं आपण सगळा टॅक्स महानगरपालिकेला देतोय, परंतु सुखसुविधा कुठल्याच त्या ठिकाणी मिळत नाही आणि नागरिक नागरिकांच्या जागी योग्य आहेत. त्यांच्या आज भावना त्यांच्या समोर येणं ही एकदम योग्य आहे. ते काय त्यांनी काय असं काय चुकीचं काय कोणी काही की आपल्या मनात जे आहे ते त्यांनी बोलून दाखवलं की आम्ही एवढ्या वर्ष झालं इथं राहतोय, टॅक्स वगैरे देतोय, पण सुविधा कुठल्या प्रकारच्या नाही आहे, समस्या तर त्याच आहेत आणि रोज आम्हाला त्याला सामोरं जावं लागतंय. तर हे कुठंतरी संपलं पाहिजे, याच्यासाठी निश्चितपणे त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या.
Thank you बाबा.
वाघोलीमध्ये मी आज या ठिकाणी बरेच स्पॉट्सवर गेलो. मी माझ्यासोबत आमदार साहेब होते, कटके साहेब. ॲक्च्युली मला असं वाटतं की इथे ना थोडासा प्लॅनिंगमध्ये बरेच काही गोष्टी आहे. येणाऱ्या पिरियडमध्ये कसं आहे की आम्हाला जे आपल्या 2017मध्ये 11 आणि 2021मध्ये जे काही नवीन गाव आले 23 गाव, त्या ठिकाणी शासनातर्फे खूप सारा निधी प्राप्त पण होणार आहे आणि काम पण होणार आहे. जसं की ड्रेनेज, रोड, स्टॉर्म वॉटर सगळे आहे. पण आज प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही गेले तर खूप इश्यूज आहे, जसं की ड्रेनेजचा प्रॉब्लेम जास्त आहे. ड्रेनेजच्या बाबतीत मला वाटतं की तात्कालिक उपाययोजना करणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही यावर्षी डिसेंबरपर्यंत ज्या ज्या ठिकाणी जलजमाव होतो, पाण्याचा साठा होतो आणि प्रॉब्लेमॅटिक एरिया आहे ते आम्ही रिझॉल्व्ह करू आणि विहित मुदतीत. आणि काही ठिकाणी रोड खूप खराब झालेला आहे, रोडसाठी आपण एकदम आवश्यक तरतूद करून विदिन 2 to 3 month सगळे रोड आपण ठीक करू. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो तसं नक्की मी आमदार साहेब, तसेच आपल्याकडे पाणी पुरवठ्याचा पण इश्यू जे आहे ते आपण करतो आहे रिझॉल्व. मेन प्रॉब्लेम आहे की सॅनिटेशनमध्ये इथे ना स्वच्छतामध्ये खूप, म्हणजे मला काय वाटतं की पुण्यात सर्वात जे काही डर्टी अगर एरिया जर असेल तर वाघोली आहे. म्हणजे खरं म्हणजे हीच परिस्थिती आहे. तर इथे मेकॅनिकल सिस्टम आम्ही आणतो जेणेकरून हे क्रॉनिक स्पॉट्स कसे कमी करता येईल किंवा बाकी हे सगळे गोष्टी करता येईल. तर मला वाटतं की 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये हे सगळे प्रश्न या ठिकाणी आम्ही मार्गी लावतो. आणि
सर, तुम्हाला असं वाटत नाही की अधिकारी जे आहेत तो नागरिकांशी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधत नाही किंवा ह्या गोष्टी आहेत तर त्यामुळे प्रश्न सुटत नाही, प्रश्न सुटत नाही.
नाही नाही, ते बरोबर आहे. अधिकाऱ्यांना लोकांशी संवाद केला पाहिजे. मी आता ऑलरेडी आमचे DMC आहेत आणि बाकी सहाय्यक आयुक्त वगैरे हे सर्वांना मी सांगितलेलं आहे की आपण एक फोरम तयार करू, जनतेचा प्रश्न वगैरे ऐकून कसे आम्ही त्याच्यावर मार्ग काढू शकतो याच्यावर लोकांना सूचना द्यायला पाहिजे. कसं आहे, आमच्याकडे बरेच काम पण चालू आहे, पण अनफॉर्च्युनेटली लोकांना माहिती नाही. जर लोकांना माहीत झालं की आमच्याकडे काय काम सुरू आहे तर थोडासा लोकांना समाधान पडतो, ते आम्ही करू नक्कीच.
नागरिकांचा रोष पण आहे की अधिकारी फोन उचलत नाही, रिस्पॉन्स करत नाही बऱ्याच वेळा असा,
तो कायमचा रोष आहे, त्याच्यावर पण तोडगा काढायचा आहे आम्हाला.
सर, बिल्डर आणि म्हणजे महानगरपालिका आणि PMC PMRD याच्यामध्ये फरक आहे आणि परमिशन देताना PMRD permission देते आणि
आणि सुविधा महापालिकेला द्याव्या लागतात, तो मोठी अडचण
हो, त्या
शेतकऱ्याला न्याय मिळत नाही.
आहे.
बाबतीतचे रिक्वेस्ट आम्ही शासनाकडे दिलेला आहे. खूप लवकरच सगळे बिल्डिंग परमिशन किंवा बाकी सगळे गोष्टी PMCकडे येणार आहे.